धक्कादायक गुप्तधन मिळवण्यासाठी नरबळी देण्याचा प्रयत्न, राधानगरीतला कौलव गावातील प्रकार. कोल्हापुरातल्या राधानगरी तालुक्यातील कौलव गावात गुप्तधन मिळवण्यासाठी नरबळी देण्याचा प्रयत्न होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावचे सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न फसला असून संशयित आरोपींना मंगळवारी रात्री पोलिसांनी अटक केली. शरद माने यांच्या घरातच खड्डा खणून सर्व विधी सुरू होत्या. कराडचा मांत्रिक चंद्रकांत धुमाळ यांच्यासह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या अशा अनेक घटना हल्ली समोर येत आहेत. सांगली, सातारा जिल्ह्यातील अशा अनेक घटना समोर आल्या. मात्र पुरोगामी विचारसरणी असणाऱ्या कोल्हापूरसारख्या जिल्ह्यात अशा घटना घडणं हे विचार करायला लावणार आहे. नरबळी देऊन अशी जीवनातील समस्या दूर होत असतील तर मग वैद्यकीय शास्त्र इतकं पुढे गेलं असतं का? भोंदू बाबा, मांत्रिक, तांत्रिक यांच्याकडून समस्येवर उत्तर शोधलं जात नाही हे लोकांना कधी समजणार, हाच सवाल या घटनांवरून उपस्थित होतोय.
कळलं की अशा पद्धतीनं शरद मानेंच्या घरामध्ये या या पद्धतीचं नरबळीची शक्यता आहे आणि खड्डा खणायला चालू आहे. ताबडतोब आम्ही सदस्य व आम्ही त्या ठिकाणी आलो, बघितलं तर त्या ठिकाणी असणारी जी माणसं होती ती अतिशय विक्षिप्त पद्धतीची कसाईसारख्या दिसत होती. त्यांचे तंत्रमंत्र विद्याचे कामकाज चालू होतं. त्या ठिकाणी लक्षात आलं की या या पद्धतीनं होण्याची शक्यता आहे. ते आमचे शक्यता दाट बळावली. ताबडतोब आम्ही बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलीस स्टेशनाने पण अतिशय अलर्टपणे ताबडतोब पोलिसांनी सहकार्य केलं. या ठिकाणी आलेत वीस मिनिटामध्ये आणि कारवाई केली.
कोण कोण उपस्थित होतं? त्यांच्या घरातले सदस्य कोण होते? बाहेरचे लोक कोण होते?
बाहेरचे कोणीही नाही. बाहेर आपल्या एका मुलाला त्यांनी ठेवलं होतं की आत कोणीही येऊ नये याची तो दक्षता घेत होता. त्यांचा थोरला मुलगा बाहेर होता, तो आत कोणीही येऊ नये याची दक्षता घेत, मलाही तो अडवत होता, पण मी सरळ कसलाही विचार न करता घरामध्ये घुसलो आणि त्यामध्ये त्यांची मिसेस, लहान मुलगा, तो घरमालक शरद माने आणि ते पाच सहा अज्ञात व्यक्ती होत्या.
किती लोक होते?
ती एक सहा, पाच ते सहा, परत त्या ठिकाणचे एक चार पाच आणि स्मशान शेडमध्ये दोन तीन होते.
तुम्ही घरात आल्यानंतर त्यांच्याबरोबर काय बातचीत काय झाली?
काय नाही, काय चाललंय शरद, हा काय विषय, तर काय नाही, शांती वगैरे असा एवढाच विषय तो बोलला.
हं.
आणि मग मी तिथून निघालो, कारण परिस्थिती अतिशय मला भीतीदायक वाटत होती. त्यामुळे मी पडल्यानंतर फक्त कोण ते तर सरपंच, सरपंच म्हणल्यानंतर धरा असा एवढा एक शब्द माझ्या कानावर आला. मग मी
म्हणजे तुम तुम्हाला धरा असं त्यांना म्हणायचं होतं.
हा म्हणायचं होतं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.